आपलं वारसा महाराष्ट्राचं या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर काल एकदम उत्साहात आपला वाढदिवस साजरा झाला.
होय.
नुसत्या जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण सगळीकडून तुमच्या वाढदिवसासाठी बरेच जण उपस्थित होते. तर काय सांगाल वाढदिवसाचं कालच्या त्या दिवसाबद्दल?
काय सांगायचं म्हणजे वाढदिवस करायलाच नको मी म्हणत होतो. माझा जन्म 27/8/50चा
हा
आणि कालचा माझा 74 वर्ष पूर्ण होऊन मी 75 वर्षाच्या 75 मध्ये प्रयत्नामध्ये पदार्पण केलं.
हा
मी नको म्हणत होतो, पण गावातले तरुण उत्साही झाले आणि ते म्हणले आपण असं असं करू, तुमच्या मनानं काय करायचं ते करा. म्हणजे आम्ही कुस्त्या बी करणार आहे, तुमचा 75वा वाढदिवस बी साजरा करणार आहे.
हा. कालचं जे कुस्ती मैदान झालं तुमच्या वाढदिवसानिमित्त, संपूर्ण आता महाराष्ट्रभर कुस्ती मैदान होते ते, पण जे कालचं मैदान झालं ते एकदम वेगळ्या प्रकारचं होतं.
हा,
कारण सगळीकडे कुस्त्या बघायला भेटतात तर त्या 11 आणि 12 वाजता त्या, आणि तुमच्या मैदानात सगळ्या कुस्त्या या मैदान सुरुवात झाल्या.
होय.
तर काय सांगाल तुम्ही, मैदान बरीच जण घेतले ते त्याबद्दल?
काय माहित आहे का, मैदान कालचं सुद्धा लाईटी लावल्यामुळं उशीर झाला.
हा
मी म्हणत होतो मुलांना आपली पारंपरिक पद्धत कशी आहे, मैदान 1ला 2ला चालू करायचं आणि दिवस बुडवायला संपवायचं.
हा
तरुण उत्साहाचा आणि काही शब्द ते मोडला जाताना मोडले नाही तर लाईटच लावली पाहिजे. जेवणच केलंय 1000 2 माणसं, 1000 2 माणसाचं 2000चं आणि लाईटीच लावलं. त्याच्यामुळं कालच्या मैदानाला अक्षरशः माझ्या मनाप्रमाणे उशीर झाला. कारण का, मागच्या 2-4 वर्षापूर्वी असंच उशिरा मैदान सुटला आमचं आणि 6 पैलवान खलास झाला, कुंडलच्या तालमीतले पैलवान.
हा हा हा.
असं होऊ नये.
इथून पुढं म्हणजे जे कोणी मैदानाचे जे आयोजक असणार आहेत कुस्ती मैदानाचे, तर त्यांनी पण आपलं मैदान जेवढ्या लवकर संपवता येईल तेवढा प्रयत्न केला पाहिजे.
आणि जेवढ्या पाहिजे तर तेवढ्याच कुस्त्या लावल्या पाहिजे.
हा
आजकाल परिस्थिती कशी झाली या, कोणी कोणाचं ऐकत नाही, कोणाला माहिती नसते. पहिली माणसं सांगायची एक तीळ 7 माणसांनी खाल्ला, 7 जणांनी खाल्ला.
हा हा
तर आता काय अनेक अनेक जण असतात, म्हणजे आवाची गाडी बावाची बैल, आवाची गाडी बायलाची
हम्म.
भावाची बैल.
बावाची बैल, बसलाय तुक्यान ताणतोय सख्या, मोडली गाडी आवाची मोडली, पहिलं मिली त्या बावाची मिली, आम्हाला काय बसणार असं कुस्तीत होत.
हा हा.
म्हणून मी म्हणत होतो कुस्त्याचं मैदान करा, पण लवकर करा, जेवण नको, रात्र थोडी, त्याच्या सोंगच फार झाली.
हा.
त्यामुळं तरी बी मैदान 10 वाजता सुटलं. चांगलं ना, लोक न जेवता गेली, पण कार्यक्रम पोरांनी केलेला.
नाही, कार्यक्रम एकदम सुंदर झाला.
मला काय बोलली ना ती फुकरा की बाबा 1000-2000 माणसाचं जेवण केलंय, काय केलं.
नाही, पब्लिक खूप होतं कालच्या मैदानाला.
पब्लिक होते.
तरी काय सांगाल, म्हणजे कुठनं कुठनं तुमचे मित्र आलेले?
माझे मित्र बेळगाववरून काय पोर आलती, साताऱ्यावरनं का आलती, सोलापूरनं का आलेली, कोल्हापूरनं आले,
हा.
पुणे पुणे.
नगरवरनं का आलती, लांबून पुण्यावरनं आले होती, मुंबई, सातारा, कराड, इथनं पण
हा, जिकडं जिकडं म्हणजे तुम्ही माणसं जोडलेली ती तेवढी सगळी आवर्जून उपस्थित राहिलेली कालच्या कार्यक्रमासाठी.
हो आले आले. होय,
ती मैदानात जी घेणारे आयोजक मंडळी आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
उत्साह वाढला, कारण आपला स्वभाव कसा आहे, 10 माणसं आली त्यांना हसवायचा,
हा.
जवळ आलं त्याच्याशी बोलायचं.
हा.
आपण याला जवळ आलेल्या बरोबर बोलायचं, पण बाकीच्या बरोबर बोलायचं नाही, आला जवळ बोलायचं.
हा. हम्म.
जवळजवळ 20 वर्ष मी असं टाइम ठेवलेला.
हा. हा.
मला ऑपरेशन 2 झाल्यामुळं मी काय शेतीत काम करत नाही.
हा.
आंघोळ करायची, थोडं व्यायामासाठी झाडून काढायचं अंगण सोफा, आणि आंघोळ करून काय थोडस खायचं, दूध बी घेत नव्हतं, वजन वाढतंय म्हणून, डायबिटीस थोडस आहे, वजन कमी होतंय म्हणून.
हम्म.
गावात यायचं, वाचायचं 2-3 पेपर, जायचं घरी 11-12 वाजता थोडस जेवायचं.
हा.
कारखान्याला डायरेक्टर असल्यामुळे कारखान्याकडे जा वाटलं जायचं.
हा. करत होता.
खरोखर आम्ही कायमस्वरूपी सांगत असतो, mlsmrat रावसाहेब आपा मगर संपूर्ण आयुष्य रावाप्पांनी लाल मातीत घालवलं. अनेक वेळा सांगितलं, जेवढा कुस्ती क्षेत्राला वेळ दिला तेवढा जर आप्पांनी राजकीय क्षेत्राला वेळ दिला असता तर 100% खासदार झाले असते आप्पा. पण आवड काय कुस्तीची. आणि आज आप्पांचा 75वा अमृत महोत्सव काल साजरा झाला. संपूर्ण महाराष्ट्रातून आप्पावर प्रेम करणारे अनेक कुस्ती क्षेत्रातली मंडळी काल मैदानासाठी उपस्थित राहिले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील दादा असतील, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील साहेब असतील, चालूचे विद्यमान खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, उत्तमरावजी जानकर साहेब असतील, अभिजित आबा पाटील असतील, अनेक दिग्गज राजकीय मंडळी, अनेक महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी जे आपावर प्रेम करणारे तेवढी सगळी मंडळी त्या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहिले. पण एक आपांचं बरेच दिवसाचं स्वप्न होतं की एकदा फार मोठं कुस्ती मैदान घ्यायचं. आणि खरोखर आपांचे चिरंजीव दत्ताभैया मगर एक महिन्याचे त्यांचं आटोकाट परिश्रम, आपांचा काही त्यात जास्त सहभाग नव्हता. आपण म्हणजे प्रकट मनाने बोलून दाखवणार, आपण आताच बोलून दाखवलं. दत्ताभैयानी दत्ताभैयाबरोबर आमचंही काही काही गोष्टीला दत्ताभैयांना योगदान मिळालं.
आणि प्रत्येकाची योग्यता काय आणि योग्यतेप्रमाणे प्रत्येकाची किंमत करणे हा आपणचा पहिल्यापासून उद्देश. आणि एक आनंदाची गोष्ट अशी की काल आपण मला काल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार माझ्यासाठी माझा नव्हता, हा आमच्या केचे घराण्याचा पुरस्कार होता. माझे चुलते प्रल्हाद काका केचे पाठीमागच्या 2 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. आपांनी त्यांना तालमीत आणलं, मोठं पैलवान केलं. माझा भाऊ पंढरी केचे कुस्तीवरनं घरी जात असताना ऍक्सिडेंट झाला 1998 साली, बरोबर आपा?
बरोबर,
98 ला ऍक्सिडेंट झाला, जीव गमवावा लागला. म्हणजे त्यांचं जे कष्ट होतं ते कष्ट माझ्या पदरी पडलं. आणि सगळ्यात जास्त आनंदाची गोष्ट म्हणजे की आपांची आई आमच्यातली केचेंची, आमच्या आजोबाची बहीण आपांची आई. मग ह्या नातेगोती जुनी, पण काहीतरी कुठंतरी ऋणानुबंध आहे म्हणून एक निमित्त मी पुरस्काराचं निमित्त मी आणि ह्या गोष्टीची उतराई व्हावी यासाठी आपांनी आणि दत्ताभाईंनी काल मला पुरस्कार दिला. खरोखर पुरस्कार फार मोठा नसला तर त्या पुरस्काराची लय मोठी क्रेज आहे. आज पैलवानाचं गाव म्हणून निमगाव ओळखलं जातं, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणार. काल माझ्या माहितीप्रमाणे अंदाजे 15 ते 20 हजार प्रेक्षक होता. आपा जागा कमी पडली. आपांचं नियोजन होतं बाहेर मैदान कुठेतरी पटांगणात घ्यायचं, पण नवीन तरुण पोरांनी ऐकलं नाही, नाही शाळेवरच घ्यायचं. ती जर मैदान पटांगणात असतं तर प्रेक्षकांना कुस्त्या बघता आल्या असत्या. अक्षरशः सांगायचं म्हणजे 5-5:30 वाजल्यापासून काही पब्लिक माघारी जायला लागलं, माघारी गेलं, गाड्या गाड्या माघारी गेलं, तिथं उभा राहायला सुद्धा जागा नाही अशी परिस्थिती झाली. गॅलरीत 5 वाजताच फुल झाल्या होत्या गॅलऱ्या. ते जे शाळेचं जे पटांगण होतं का नाही ते पूर्ण सगळं हे झालं होतं, पॅक झालं होतं सगळं. आणि 1 किलोमीटर वर तिकडं पुढं गाड्या सगळ्या लागल्या होत्या. काय प्रेक्षकाला माघारी जावं लागलं एवढं मोठं. आज 2024चा उन्हाळ्याचा सीझन गेला, आज 16 वर्ष झालं मी कुस्ती निवेदन क्षेत्रात आहे. अलीकडच्या काळात कुस्ती मैदानाला प्रेक्षक फार कमी यायला लागलं. मग आता कोणी वेगवेगळे तर्क लावते, तर कोणी म्हणते ते लाईव्ह आली आहे ती म्हणून पब्लिक घरी बसून कुस्ती बघतंय. ज्याला मैदानाला यायचंय तो मैदानाला येतच असतो. पुस्तक वाचणारा वर्ग वेगळा असतो, पुस्तक वाचणारा वर्ग वेगळा असतो आणि पुस्तक लिहिणारा वर्ग वेगळा असतो. हे जाणून घ्यायचं. ज्याला मैदानाला यायचंय, कुस्तीची आवड आहे, तो 100% येतो, लाईव्ह असो नाहीतर काय दुनियादारी असो. पण पब्लिक आणि कुस्तीकड कोल अलीकडच्या काळात फार कमी झालेला आहे. का तर प्रेक्षकांना कुस्ती आवडण अशी झाली या. जी पहिलं कुस्तीत ईर्ष्या होती, डाव होतं, काय गोष्टी होत्या. पहिली कुस्ती नेमली आपा तुमच्या काळात तरी एक एक महिना पैलवान जेवत नव्हतं. आज एका दिवसात 3 पैलवान कुस्त्या करून जातोय. खरंय का खोटं आहे?
खरंय
एका दिवसात 3 पैलवान कुस्त्या करून जातोय. तास तास मालिश करत होते पैलवान. आई एवढी एक गोळी खाल्ली की अंग दुखायचं थांबते, काय मालिश करायची गरज आहे तेव्हा? खरंय का खोटं आहे हे?
खरंय.
अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं मग कुस्ती खेळावर प्रेम करणारी जनता आहे, पैलवानावर कोण प्रेम करत नाही. कुस्ती या खेळावर प्रेम करणारी जनता आहे, कुस्ती खेळाला वैभव प्राप्त करून देणारी जनता आहे. आणि एक महाराष्ट्राच्या जनतेचा असं एक विषय असा आहे की ज्याला डोक्यावर घेते त्याला पायाखाली सुद्धा घेते.
तेवढं काय
ज्याला डोक्यावर घेते ना त्याला पायाखाली सुद्धा घेते. त्यामुळं तालमीत आलेल्या पैलवांनी ही लाल माती शिकवत असते समाजात जगायचं कसं आणि वागायचं कसं. त्या माध्यमातून जर काही गोष्टीचा वेगळ्या गोष्टीचा अवलंब केला तर निश्चितपणे माती मातीत घातल्याशिवाय राहत नाही.
बरोबर आहे.
आणि सर्वांच्या आज एवढं मोठं मैदान आहे, आज कुडूसमध्ये कारंडी वस्तीवर मैदान घेतलेलं आहे. सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी सांगतो, जसा 75वा आप्पांचा अमृत महोत्सव झाला तसा 100वा अमृत महोत्सव व्हावा आणि याच्यापेक्षा डबल मोठं मैदान त्या ठिकाणी निमगावमध्ये साकार व्हावं, एवढीच आज या ठिकाणी नाथाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि वारसा महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनलला अलंकार मोरे आणि त्यांच्या सर्व टीमला, mlsmrat रावसाहेब आपा मगर आणि सर्व महाराष्ट्रातल्या पैलवानांच्या वतीने शुभेच्छा देतो. तुमची भरभराट अशीच होत जाओ आणि तुमचे 1 लाख सबस्क्रायबर अगदी येणाऱ्या थोड्या काळामध्ये हो, एवढीच शुभेच्छा आणि सदिच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद.